नमस्कार रसिक प्रेक्षक हो, गप्पा गोष्टी कविताच्या आजच्या भागात मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजपासून नवरात्रीचा उत्सव सुरू झाला आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत नवरात्रीच्या या उत्सवाला खूप जास्त महत्त्व आहे. या 9 दिवसांच्या मालिकेतून मी आपल्यासमोर 9 वेगवेगळ्या कवयित्रींच्या 9 कविता, ज्यांचं साहित्य अगदी अनवट म्हणजे खूप दुर्मिळ आहे, असं साहित्य आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहे. आजच्या भागात मी आपल्यासमोर सादर करते माझ्या अतिशय आवडत्या कवयित्री शांताबाई शेळके यांची एक कविता. रसिक हो, शांताबाई म्हणतायत, मावळतीला गर्द शेंदरी रंग पसरले, मावळतीला गर्द शेंदरी रंग पसरले, जसे कुणाचे जन्मभराचे भान विसरले. जखम जीवाची हलके हलके भरून यावी, जखम जीवाची हलके हलके भरून यावी, तसे फिकटले फिकट रंग ते मग ओसरले. घेरीत आल्या काळोखाच्या वत्सल छाया, घेरीत आल्या काळोखाच्या वत्सल छाया, दुःखाचीही अशी लागते अनवट माया. आक्रसताना जगभवतीचे इवले झाले, इवले झाले आणिक मजला घेरीत आले. पुढे शांताबाई म्हणतायत, मी दुःखाच्या कुपीत आता मिटते आहे, मी दुःखाच्या कुपीत आता मिटते आहे, एक विखारी सुगंध त्याचा लुटते आहे. सुखदुःखाच्या मधली वीरता सीमारेषा गाठ काळजातली अचानक सुटते आहे. सुखदुःखाच्या मधली वीरता सीमारेषा गाठ काळजातली अचानक सुटते आहे. जाणीव विरते तरीही उरते अतीत काही, जाणीव विरते तरीही उरते अतीत काही, तेच मला मम अस्तित्वाची देते ग्वाही. काय सुंदर ओळे बघा. तेच मला मम अस्तित्वाची देते ग्वाही. आतुरवाणी धडधड दाबून हृदयामधली, श्वास आवरून मन कसलीशी चाहुल घेई. आतुरवाणी धडधड दाबुनी हृदयामधली, श्वास आवरून मन कसलीशी चाहुल घेई. हलके हलके उतरत जाते श्वासांची लय, हलके हलके उतरत जाते श्वासांची लय, आता नसते भय कसले वा कसला संशय. सरसर येतो उतरत काळा अभेद्य पडदा, सरसर येतो उतरत काळा अभेद्य पडदा, मी माझ्यातून सुटते होते पूर्ण निराशय. धन्यवाद.